तुम्हाला माहित आहे का, कडाक्याच्या थंडीमध्ये धावड्याचा डिंक हा शरीरासाठी खूप फायदेशीर ठरतो. कुठल्याही प्रकारची प्रक्रिया न करता अगदी नैसर्गिक असा हा डिंक आहे. तर तुपामध्ये हा डिंक तळून घ्यायचा आहे. साईजला दुप्पट असा फुललेला आहे. आता तळल्यानंतर दुसऱ्या कढईमध्ये 2 चमचे तूप टाकून घेतलं. आता त्यामध्ये एवढं गव्हाचं पीठ छान असं परतून घ्यायचं. आता गव्हाचं पीठ परतल्यानंतर आपल्या घरामध्ये जे ड्रायफ्रूट्स असतील ना ते टाका आणि नाही टाकलं तरीही चालेल. मी फक्त यामध्ये काजू बदाम घातलेले आहेत, तेही परतून घ्यायचे. नंतर त्यामध्ये जाडा खोबरा खिस टाकला किंवा खोबरं खिसून टाका. सगळं परतल्यानंतर त्यामध्ये तळलेला डिंक टाकायचा, छान मिक्स करायचं. आणि गोडीसाठी या ठिकाणी मी एवढा गूळ वापरलेला आहे. तर या ठिकाणी मी गूळ, तूप आणि ड्रायफ्रूट्स ह्याचं प्रमाण कमी ठेवलेलं आहे, फक्त डिंकाचं प्रमाण वाढवलेलं आहे. सगळं छान मिक्स झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यातून फिरून घ्यायचं. आता फिरवताना एकदम पावडर नाही करायची, तर थोडीशी भरड वाटल्यासारखी वाटून घ्यायची. जेव्हा आपण त्याला चावून चावून खाईल की नाही तेव्हा तोंडाचाही व्यायाम होईल आणि पचायलाही सोपं जाईल. तर सकाळी उठल्याबरोबर 2 चमचे हे जरूर खा, शरीरासाठी खूप फायदेशीर ठरते. माझी करायची पद्धत कशी वाटली कमेंट.